स्टाफ माणूस जेवढं सांगितले तेवढं करायचं, काही बोलायचं नाही.
हे बरोबर आहे. ते म्हणजे अगदी नेमकं बोललात तुम्ही. स्टाफ माणूस म्हणजे थोडक्यात काय, नोकर माणूस, नोकर माणसाने कशी आपली जागा ओळखून वागायची.
हो की नाही कमळी?
हा, मग नोकर माणसाने कशी आपली जागा ओळखून वागायची. हो की नाही कमळी?
कलुकी झाली.
अगदी बरोबर बोललात तुम्ही, बरोबर आहे तुमचं. पण कसं आहे आजी, मी इनामदार घरात काम करतो, त्यामुळं माझं वेगळं, इतरांचं सगळं वेगळं. नाही, आमचं रक्ताचं नातं नसेल कदाचित, पण आमचं जीवाभावाचं नातं आहे. हे लक्षात नाही काय? उगाच का बाहेरच्या माणसाला अन्नपूर्णा आजीने आजोबांची काळजी घ्यायला बोलवलं? काय हो का नाही कमळी? हा, उगाच का अन्नपूर्णा आजीने बाहेरच्या माणसाला काळजी घ्यायला बोलवलं आणि घरात इतकी 1760 माणसं असताना, हो की नाही? कमळी?
साहेबा सर, सुपला शॉट मारला की. सुजाता, सुजाता कुठे आहे ती? सुजाता येणार आहे?
कुठे आहे रे सुजाता?
बाबांना घेऊन जा आत्ताच्या.
या. सुजाताई इथे या सुजाताई.
आता मोलकरीण येऊन आजोबांना तिथून घेऊन जाणार, तेवढ्यात आजोबा काहीतरी खाणाखुणा करू लागतात.
इथे आला.
मोलकरीणीला काही कळत नाही.
इथे आलं, जायला लागला.
नोटीस करणार.
आजोबा, आजोबा काय झालं?
ताई थांबा.
हे त्याच्या आधी मी एक्झिट होऊ ना.
नाही, नाही.
नाही, ह्याच्यानंतर.
सगळं बघ ना, आशीर्वाद वगैरे.
हा, ठीक आहे.
ताई थांबा, यासनी काय म्हणायचं मला कळेल.
तो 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 हात.
हा.
हा. तो हात घे ना तू उचलून स्वतः. राईट, उजवा वाला.
तो मग परत तो.
हा हा तो वाला. तो ठेव परत व्यवस्थित. खाली ठेवा, खाली खाली आजोबा खाली. हा, ठेवलाच कुठलीच बरं.
जीवाभावाचं. चला, मी येतो.
जीवा त्यांना दे ना.
ते सोडतो नको म्हटलं ना, का घेऊ?
ते येऊ दे ना आधी. कमी मॅम, तुझं ओके कमी रक्ताची जीवाची.
काही करू शकतो.
चला, रेडी. रागिणी, थोडंसं स्पीड वाढवा येण्याचा.
पूजा.
साहेबा सरांना मलमल दे.
ओके.
मलमल दे.
हो माझं बाय ते.
पाणी दे ना मला.
Ready, silence. सूरज भाई, आप वो पहला उनको पकड़ो ना, कामिनी और रागिनी को, जो ऊपर से आ रहे। And action.
मज्जा आली की नाही आजोबा? आता मी तुम्हाला जेवायला देतो हा, जेवायचा टाइम झालाय तुमचा.
रागिनी आली पाहिजे, जेवायचा टायमिंग, आवाज. And action.
या या, अख्खं गाव गुलून झालं असेल तुमचं, राईट?
काय रे कमळे, काय दादाला बाहेर फिरायला घेऊन जायची आयडिया जी काही आहे, कोणी सांगितलं तुला? काय स्वतःच्या मर्जीप्रमाणे वागतेस? घर काय तुझ्या बापाचं आहे? हा, त्याला बाहेर काय घेऊन जातेस? खायला काय देतेस?
ए कडू आजी, हे नसतं उद्योग की नाही ऋषी सरांनी करायला सांगितलं. मग हे कमळीला नाही त्यासनी जाऊन विचारायचं.
ए, फार शहाणपणा करायचा नाही आणि माझ्यासमोर आवाज चढवून तर अजिबात बोलायचं नाही का बस.
अहो आजी.
झालं अति शहाणपणा तुझाही झाला असेल. आता झालाय ना, आजोबाला फिरवून झालेला आहे ना? काय केलं बरं? काय त्याला लागलेलं दिसतंय काय? काला खट्टा.
नाही नाही, ए, ती काला तू डायरेक्ट घे. होठ काय दिसले? काय खाल्लं?
होठ तर काळे दिसत आहेत. काय रे, काय खाल्लं? जांभळं? काला खट्टा तू घे. काय रे, काय झालं? चल, एवढं एक एक करून घेऊ. चला, रेडी.
I swear. क्या मजा केली रे.
सजेशन तर आहे का?
एक मिनिट हा, चेक ब्लॉक चेक.
ए, चल नंतर करते सगळं केस वगैरे, मी करतो सगळं सरळ.
गणेश.
हा.
अहो बोलते तिचं.
ए बाळा सोड ना.
Yes, beautiful.
ए रागिणी.
गोड दिसतोय तू.
ए, चल, ए. सुंदर दिसते तू. आहेस की भाव कशाला खाते?
सीन कोणतं बोलूया?
तुझं बाप आहे, आई जन्म कोणी दिलाय? मी दिलाय.
वरचा सीन सोडला आपण. आणि डायरेक्ट खाली रॉकेलचा कॅन हातामध्ये आहे.
हो आला.
रेडी.
आई पेट्रोलचा कॅन घेतलाय तिने हातात.
रॉकेल, रॉकेल.
आई रॉकेलचा कॅन घेतलाय तिने हातात. आणि का सोड.
ए बाळा सोड.
अनिका, रॉकेलचा, अनिका, रॉकेलचा कॅन नाही घेतलास? अनिका, अनिका, सोड.
रॉकेलचा कॅन कशाला घेतलाय हातात? ठेव. ठेव ते पलीकडे.
ए बाळा सोड. अनिका सोड. रागिणी तू पण बघत काय उभी राहिलीस? हातात काढून घे ना तिच्या. ए सोड राजा.
खेचाखेची झाली, खेचाखेची झाली, दोघांना ढकललं.
ए, चल, असं नाही करायचं.
झाकण उघडते आणि स्वतःच्या अंगावर फुल राहत आपण दाखवतो. रागिणी फुल हबकली आहे की काय बघते. कामिनी पुढे जाऊन अनिका तिथून घेऊन जाऊ लागते.
असं नाही करायचं. चल तू.
कुठे तो हा का नाही लावला?
कूलर ऑन कर, कूलर.
तो अजस्त्र कोण आणला?
माझ्यासोबत तुम्ही पण मारणार आहे, तुम्ही पण मारा माझ्यासोबत. तसं पण काही कामाच्या नाहीये. मी तर स्वतःला मारणार, तुम्हाला पण मारणार.
काय बोलतेस?
Useless आहेत तुम्ही दोघी.
Can हातामध्ये देव. काय बोलतो? दोघींनी धक्का मार.
अरे.
आणि जवळ आले की अगं काय बोलतेस तू?
अगं, काय बोलतेस असं? अगं.
अरे, रागिणी जा तिकडे, धक्का मारलं. अगं.
ओके, मार धक्का.
ऍक्शन.
अगं म्हणजे
दूर राहा. दूर राहा.
रागिणी सिरियसली करा, पहिल्यापासून करा.
ए बस, नाही ते एवढीच जाऊ शकते मी.
सिरियस सूरज सूरज येऊन रिहर्सल करा प्लीज.